शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला किंवा काही घरात नवरा बायको दोघेही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या आम्ही आणली ना. त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, वीस हजार रुपये महिनाच्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये म्हणजे अडीच लाखापर्यंत तिचं महिन्या वर्षाचं उत्पन्न असावं अशा महिलांच्या करता म्हणजे आमच्या का ऐका ना,
वर्षाचा. तर तो फोकस कुठेतरी विकास कामांवर पाहिजे, तो नेत्यांच्या भांडणावर गेलाय.
नाही नाही ते तुम्ही मीडियानी दाखवलाय, माझं स्पष्ट मत आहे. मीडिया ते रोज बातम्या वेगवेगळ्या चॅनललाही दाखवते, प्रिंट मीडियाला दाखवते. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही काय दाखवावं हे मला सांगण्याचा काडीचा अधिकार आहे, तो तुमचा संविधानाने, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला अधिकार आहे. आम्ही काय करतो, आम्ही काय विकासाच्या संदर्भात करता येईल तो प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनी, उपमुख दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, तिघांनी सांगितलं की जी घटना मधल्या काळामध्ये बीडला घडलेली ती अतिशय निंदनीय, निघृणपणे अशी माणुसकीला काळीमा फासणारी, असं कुणी करू शकतं हे आपल्याला समजच होत नाही. आणि त्याच्यामुळं त्याच्यात जे कुणी दोषी असतील, जे कुणी दोषी असतील त्यांना शासन हे केलंच जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी लगेचच एस I T नेमली, सी I D नेमली, न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी सुरू केली, म्हणजे सूचन जाहीर केली. आता एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या एजन्सी चौकशी त्या ठिकाणी करतायत. आणि परत परत आम्ही सांगतोय की जो दोषी असेल, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. हे कितीदा आम्ही तुम्हाला सांगायचं? एकनाथरावांनी पण सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं आणि मी पण सांगितलं.
दा- मात्र या सगळ्यामध्ये दादा धनंजय मुंडेंना.
षडयंत्र सुरू आहे आणि या संदर्भात मी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहे.
पण आपलं आपलं काय आता त्यांनी काय सांगावं, बातमी फुटली नाही फुटली, काय झालंय हे भेटलेलेच आम्हाला माहिती नाही, तर मी काय त्याच्याबद्दल बोलणार आहे.
षडयंत्र करणारा बीड जिल्ह्यातील मोठा नेता आहे.
दादा, पंकजाताई यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी भाजपाकडून धनंजय मुंडे यांचं हे करण्यात येत आहे, सपोर्ट करण्यात येत आहे. कारण धनंजय मुंडेचा पत्ता साफ झाला तर पंकजा मुंडे यांना हे मिळेल, त्यामुळे भाजपाने खेळी केली आहे.
पत्रकार मित्रांनो, हे असलं काही तुम्ही मनात आराखडे बांधू नका, सूत्रांचा हवाला देऊ नका.
असं काही नाही. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, आम्हाला इतकी थंपिंग मेजॉरिटी मिळाली, जनतेने आम्हाला तक्रार करण्यासारखं काही ठेवलेलं नाहीये. आता आम्हाला कामच करून दाखवायचं आहे. आम्हाला केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी राज्यामध्ये आणायचा आहे. त्याही बद्दल आमची एक मागच्या कॅबिनेटमध्ये अतिशय विस्तृतपणे चर्चा झाली. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना ज्या काही सूचना मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने द्यायच्या त्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांना आपण बसवलेलं होतं. केंद्राचा अर्थसंकल्प सादर करत असताना कुठल्या कुठल्या निधी आपल्याला आणता, खेचून आणता येऊ शकतो, तर आपण मनरेगाचा आणू शकतो. केंद्राने काहीतरी दीड लाख कोटी हे बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडी, पन्नास वर्षाच्या हे राज्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रस्ताव केंद्रामध्ये येतील त्यांना त्यांना केंद्राला ते पैसे द्यायचे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र मागं राहू नये, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर राहावा, अशा प्रकारचं नियोजन देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती.
मध्यम.
पण मग दादा, हे सगळं होत.
दादा, नाशिक.